आज आपण बनवणार आहोत कारल्याची भरीव भाजी. भरीव कारलं बनवण्यासाठी आपल्याला हवे आहेत असे छोटे छोटे हिरवेगार कारले आणि ही भाजी अजिबात कडवट होत नाही, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर पण शेअर करा. तर ही कारली जी आहेत ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत पाण्याने. तर इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ही कारली पूर्ण याच्यामध्ये टाकायची आहेत आणि अजून पाणी टाकून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे यावर जर काही पीक फवारणी वगैरे करतात तर त्याची जी पावडर वगैरे असते ती राहणार नाही. याला चाळणीतून गाळून स्वच्छ घेतलेलं आहे बाजूला. आता याला पुसून घेऊयात. कारल्याला पुसून घेणं महत्त्वाचं आहे, नाही तर याला आपल्याला मीठ लावायचं आहे, त्याने जास्तच पाणी सुटतं, म्हणून कारले धुतल्यानंतर स्वच्छ पुसायचे आहेत. तर सगळे कारले आपण पुसून घेऊयात. तर हे कारले सर्व पुसून झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, एखाद्या कटर किंवा शिलणी असते ती घ्यायची आहे, सुरी पण चालते. आणि याच्यावरची जी साल असते ती काढायची आहे, खरबड खरबड आहे तेवढीच काढायची आहे. बघा अशा प्रकारे शिलणीने सोपं जातो, सुरीच्या साहाय्याने थोडंसं कष्टाचं वाटतं, त्यामुळे शिलणीच्या साहाय्याने काढून घेत आहे. आणि ही जी साल आहे ती आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. अगदी 2 मिनिटात सगळ्या कारल्यांची ही साल काढून होते, खूप जास्त वेळ लागत नाही. ही बघा अशा प्रकारे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, जी कारली आहेत ना त्याला अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने एक कट करायचा मारायचा आहे आणि त्याच्या बिया आतल्या साईडने काढून घ्यायच्या आहेत. सर्व कारल्यांच्या आपल्याला आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि कट एकाच साईडने मारायचा आहे, म्हणजे आपल्याला भरीव कारले करायचे आहेत. आणि थोडासा मारला की त्यातल्या बिया सहज निघतात जर हिरवी कारली असतील तर, आणि ते तुटतही नाहीत जास्त. तुम्ही जसं त्याला कट करसाल तसेच ते कट होतात. अगदी 1 ते 1.5 मिनिटात त्याच्या बिया सगळ्या काढून होतात. तर ह्या बिया मी बाजूला काढल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी पोकळ अशी आपली कारली झालेली आहे. सर्व कारल्यांची मी अशी काढून घेतलेली आहेत बिया. इथे मी घेतलेला आहे चमचा 1.5 चमचा मीठ आणि हे मीठ आपल्याला कारल्याच्या आतून बाहेरून सगळीकडून लावायचं आहे.
तर असं चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, आत छान असं त्याला चोळायचं आहे आतून बाहेरून आणि बाजूला ठेवायचं आहे. तर प्रत्येक कारल्याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याला चोळून साईडला ठेवायचं आहे. याने जे मिठाने कारल्याला जे पाणी असतं ते सगळं सुटतं, म्हणून आपल्याला हे मीठ इथं लावून घ्यायचं आहे. यामध्ये 2 बिया राहिल्या होत्या, त्याही मी काढून घेतलेल्या आहेत. आणि यामुळे मिठामुळे आपल्या जे कारले आहेत त्याला अजिबात कडवट चव येणार नाही. तर एकदा आपण ह्याला का नाही सगळ्याला बाजूला करूयात आणि जी आपली साल होती वरची काढलेली तीही या प्लेटमध्ये ठेवूयात. आणि याला आपल्याला ठेवायचं आहे उन्हामध्ये 20 मिनटं ते 25 मिनटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी. या सालीमध्येही आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, 2 चिमूट, आणि याला मिक्स करून ठेवायचं आहे कोवळ्या उन्हामध्ये किंवा उन्हामध्ये 15 ते 20 मिनटासाठी. तर ठेवलेलं आहे मी, तोपर्यंत आपण मसाला तयार करूयात. तर इथं मी 3 चमचे किसलेलं सुकं खोबरं, 1 चमचा जिरं, 1 चमचा सोप आणि 2 चमचा धने घेतलेले आहेत. तर आपण हे जे सुकं खोबरं आहे ते कढईमध्ये भाजून घेणार आहोत. आपल्याला हे सगळे जिन्नस भाजायचे आहेत, पण खोबऱ्याला थोडासा वेळ लागतो भाजायला, म्हणून अगोदर खोबरं आपल्याला थोडंसं लालसर भाजायचं आहे. खूप जास्त ब्राऊन किंवा खूप जास्त डार्क नाही करायचं. आणि हे भाजत आलं की यामध्ये सोप, जिरं आणि जी धने आहेत ते टाकायचे आहेत. तर धने मी 2 चमचे घेतलेले आहेत, 3 चमचे सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि 1-1 चमचा सोप आणि जिरं घेतलेलं आहे. हे छान भाजून झालेलं आहे. अगदी सुगंध येईपर्यंत आपल्याला रोस्ट करायचं आहे लो फ्लेमवर. थंड झालं की एका तुम्ही मिक्सरच्या भांड्यात पण काढू शकता. मी या खलबत्त्यामध्ये याला वाटून घेणार आहे. यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला थोडेसे मसाले. 1 ते 1.5 चमचे मी लाल तिखट टाकणार आहे, त्याचबरोबर पाव चमचा इतकी हळद टाकणार आहे आणि जो मसाला असतो काळा मसाला तो टाकणार आहे 1 चमचा. तुमच्याजवळ गरम मसाला असेल तर तेही टाकू शकता. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे अगदी पाव चमचा इतकं. आणि याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक असं वाटत नाही बसायचं, थोडंसं वाटायचं आहे. हे वाटून झालं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये याला मिक्सर चालू बंद करत करत वाटू शकता. तर हे बघू शकता तुम्ही, अशी भरड मी वाटलेली आहे. थोडंसं खलबत्त्यामध्ये वाटलेलं छान लागतं म्हणून मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. तर हा तयार आहे आपला मसाला. खलबत्त्यामध्येही 2 ते 3 मिनिटात वाटून तयार होतं. तर इथे झालेले आहेत आपले कारले. मी जे उन्हामध्ये ठेवले होते ते आणलेले आहेत आणि त्याचं हे पाणी अशा प्रकारे आपल्याला दाबून काढायचं आहे. मिठामुळे कारल्याला मस्तपैकी पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपली जी कडवट चव असते ती निघून जाईल. तर आणि जे मी साल काढली होती त्याचंही मी पाणी काढून घेतलेलं आहे.
तर आता काय करायचे आहेत, हे पाणी काढल्यानंतर तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये तळताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, थोडीशी उडतात पाण्यामुळे. अगदी 5-1 मिनटं आपल्याला या तेलामध्ये हे कारले तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता याचा कलर थोडासा चेंज होतो, इथपर्यंत आपल्याला कारले तळून घ्यायचे आहेत आणि हे काढून घेऊयात. तेल निचरून आपल्याला हे कारले काढून घ्यायचे आहेत. आपल्याला हे वाफलून वगैरे काही घ्यायचे नाहीत, काही गरज नाही वाफलण्याची किंवा पाण्यामध्ये उकडून घ्यायची. ते आता हे काय करायलेलं आहे, मी जे साल आहे कारल्याची ती चाळणीमध्ये टाकली आहे एका आणि ती पण छान अशी तळून घेतलेली आहे तेलामध्ये. आणि या कढईमध्ये ठेवलेलं आहे थोडंसं तेल, 2 ते 3 चमचे आहे आणि यामध्ये टाकायचे आहे मोहरी, जिरं आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या आहेत आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि नंतर यामध्ये जी आपण साल तळून घेतलेली आहे ती टाकायची आहे. त्यानंतर जो मसाला वाटून घेतला आहे आपण सुका मसाला तोही टाकायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचा आहे. लाल तिखट मी थोडंसं टाकत आहे इथं, अगदी अर्धा चमचा. त्याला मिक्स करून घेतला आहे आणि नंतर यामध्ये टाकायचं आहे बेसन. इथं 4 चमचे इतकं बेसन मी ॲड करणार आहे या मसाल्यामध्ये, ज्याने आपल्या मसाल्याला जी आहे ती मस्तपैकी बाइंडिंग येते. तर याला छान मिक्स करून घेऊयात. 3 चमचे पहिल्यांदा बेसन टाकलं होतं आणि नंतर 1 चमचा मी टाकलेला आहे. तुमचं बाइंडिंग बघून तुम्ही याला बेसन टाकू शकता. खूप जास्त मोकळं वाटत असेल तर थोडंसं बेसन अजून ॲड करा. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आपण कारल्याला मीठ चोळून घेतलं होतं म्हणून मीठ जपून वापरायचं. याला छान मिक्स करून घेऊयात 2-1 मिनटं आणि याला मी पाण्याचा शिडकावा दिला आहे थोडासा, 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि याला मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे जे बेसन आहे आपलं ते मस्तपैकी वाफलून होईल. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे अगदी 2 मिनिटासाठी आणि तयार आहे आपला भरीव कारल्याचा मसाला. त्याला काढून घेऊया. थंड झाला की आपल्याला याला थोडंसं कोमट झाला की याला कारल्यामध्ये भरायचं आहे. तर हा साधारण कोमट झालेला आहे, खूप जास्त थंड नाही आहे. कारली आपली कोमट झालेली आहे तळलेली. तर याच्यामध्ये हे भरून घेऊयात. अगदी टच्च भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे याला दाबून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटात सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून होतो. खूप सोपी प्रोसेस आहे आणि खूप सिंपल आहे. त्याचबरोबर अजिबात हे कारलं जे आहे ते कडवट किंवा वेगळ्या चवीचं लागत नाही. मुलं पण याला खूप आवडीने खातात.
तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण कारल्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे याला आता वेगळी फोडणी द्यायची गरज नाही आपल्याला. हे असंच कारलं सुक्कं खायला खूप छान लागतं. अगदी सगळ्या कारल्यांमध्ये हा मसाला पुरून थोडासा उरलेला पण आहे आणि जो की मी एका कारल्यामध्ये अजून भरून टाकणार आहे, म्हणजे आपला मसाला जो आहे अजिबात उरणार नाही. आणि तयार आहे आपलं भरीव कारलं. तुम्ही याला पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. खायला खूप छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा. आवडली रेसिपी तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.